Panvel सह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel Affairs ला. पनवेलमध्ये सापडला जिवंत बाॅम्ब. पनवेलच्या एसटीतून सुरू होता जिवंत बॉम्बचा प्रवास. कर्जत आपटे या बसमधील प्रवाशांसोबत जिवंत बॉम्बचा प्रवास सुरू होता. राज्य परिवहन मंडळाच्या वाहकाच्या प्रसंगावधानाने मोठा अनर्थ टळला. आपटे गावात वस्तीच्या शेवटच्या एसटी बसमध्ये सापडला जिवंत बाॅम्ब. बुधवारी रात्री सव्वा दहा वाजण्याची घटना. आपटे गाववासीय संपूर्ण रात्रभर भीतीच्या सावटाखाली. रायगड पोलिसांच्या रात्रीच्या काळोखात जिवंत बाॅम्ब निकामी करण्याच्या कारवाईला मिळालं यश. खरंच पनवेल सुरक्षित आहे का? पनवेल पासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आपटे गाव आहे. आपटे गावची लोकसंख्या साडेतीन हजार एक एवढी. या गावाच्या बस आगारामध्ये रात्रवस्तीला तीन बसगाड्या राज्य परिवहन मंडळाच्या थांबतात. त्याचप्रमाणे बुधवारी रात्री सव्वा दहा वाजता कर्जत येथून प्रवासी घेऊन निघालेली बस आपटे गावच्या बस आगारात पोहोचली. हे अंतर अठ्ठावीस किलोमीटर आहे. प्रवासी उतरून गेल्यावर संपूर्ण बस वाहकाने तपासल्यानंतर प्लास्टिक पिशवीमध्ये वायरींचा गुंता आणि काळ्या पिशवीमध्ये अजून काहीतरी गुंडाळल्याचं वाहकांनी पाहिलं. संबंधित वस्तू संशयास्पद वाटल्यामुळे तत्काळ रसायनी पोलिसांना बोलवण्यात आलं. आपटे गावात बुधवारी दोन हळदी समारंभ होते. गावात लग्नसराईचे वातावरण असताना बाॅम्ब असल्याचे कळताच आपटे गावाला पोलीस छावणीचे रूप आले. तोपर्यंत रात्रीचे साडेबारा वाजले होते. बाॅम्ब शोधक पथकाला बोलवण्यात आलं. सुमारे शंभर पोलीस, त्यांच्या वीस वेगवेगळी वाहने यामुळे आपटे गावातील ग्रामस्थांमध्ये एकच घबराहट पसरली. पोलिसांनी गावातील मुख्य रस्ता बंद केला. तोपर्यंत गावातील तरुणांनी बस आगारजवळ एकच गर्दी केली होती. गावातील वीज बंद करण्यात आली. बस आगारातच बाॅम्ब निकामी करण्याचे काम सुरू झाले. बाॅम्ब निकामी करण्याच्या कामाला पहाटेचे चार वाजले. सकाळी पोलिसांनी पुन्हा घटनास्थळाचा पंचनामा सुरू केला. कर्जत ते आपटे या बसने अठ्ठावीस किलोमीटर अंतराचा प्रवास केला. या दरम्यान या बसमध्ये नेमका हा बाॅम्ब कोणी ठेवला यासाठी शेवटच्या बसमध्ये किती व कोणत्या प्रवाशांनी बसमधून प्रवास केला याची चौकशी रायगड पोलीस करीत आहेत. पोलिसांनी या बॉम्बची क्षमता किती आहे याची माहिती जाहीर केली नाही.
रात्री आपटा ते कर्जत बसमध्ये सर्वजण उतरल्यानंतर कंडक्टरच्या हाती एक पिशवी लागली. त्याच्यामध्ये त्यांनी ती पिशवी खोलून बघितली, बघा कोणाची आहे, तर त्याच्यात ब असे वायरी वगैरे दिसल्या. त्यामुळे त्यांनी पिशवी बाहेर काढून बघितली नीट का काय आहे ते, आणि त्यानंतर त्यांना ते बॉम्बसारखं वाटलं म्हणून त्यांनी ते पोलिसांना सांगितलं. पोलीस आले आणि त्यांनी डॉग स्क्वॉड वगैरे बोलवून पडताळणी केली. त्यानंतर ते बॉम्ब असल्याचे सिद्ध झाले. नंतर मग त्यांनी ते बॉम्ब डिफ्यूज केले. गावा ठिकाणी बॉम्ब असल्याचे कळल्यावर घाबरणार नाही.
अ, काल अ, संध्याकाळी आपटा गावामधून जे बस एक नाईट हॉल्टसाठी एक बस आलेली, त्यामध्ये कंडक्टर यांना अ, एका पिशवीमध्ये बॉम्ब सदृश्य अशी वक- व्यस- वस्तू मिळाली. संशयास्पद असल्यामुळे त्यांनी ती वस्तू खाली काढून तात्काळ पोलिसांना पाचारण केलं. पोलीस आल्यानंतर लोकल पोलीस स्टेशनचे त्यांनी बघितलं की ते थोडंसं संशयास्पद आहे. त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी B D D S squad जे आहेत ते आलेत. घटनास्थळी आल्यानंतर त्यांनाही प्राथमिकदृष्ट्या ते संशयास्पद वाटलं. त्यामुळे त्यांनी अ, जी टेक्निक आहे त्यांच्याकडे त्याचा वापर करून ते निकामी जशा प्रकारे करता येईल तसं केलेलं आहे. आता त्याच्या ज्या काही वस्तू होत्या त्या सर्वत्र पसरलेल्या आहेत. आता त्या सर्व आपण कलेक्ट करून फॉरेन्सिक लॅबला पाठवू आणि फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आल्यानंतर आपल्याला ते निष्पन्न होईल की नेमक्या त्या वस्तू कशाच्या आहेत आणि त्या कशासाठी तिथं वायरिंग आणि त्या गोष्टी कशा एकत्र केल्या होत्या. पावडर आहे त्याच्यामध्ये, पण अ, ती अशी ग्रॅन्युल फॉर्ममध्ये पावडर आहे आणि डेटोनेटर एक इंडस्ट्रियल डेटोनेटर जो असतो तो एक आहे त्यामध्ये आढळलेला आहे. हा आपण आता सर्व त्या दृष्टिकोनातून चेक करतो, जी आपली पद्धती आहे की अशा प्रकारे अजून कुठे आहेत का वस्तू किंवा या दृष्टिकोनातून जो संशयिताचा तपास आहे त्यासाठी जे विविध अ, मार्ग आहेत ते आपण सर्व तपासाच्या दिशा जशा आहेत त्यानुसार तपास करतोय.